निर्भीड निष्पक्ष उटांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूम भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास काही घटना घडलेली आहे बिहार मधन हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल शासन कार्यक्रमांमध्ये टीका केली जाईल एकच बघा हा कार्यक्रम काय हा कार्यक्रम काय पुण्याचा या लाडक्या बहिणींना आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात आहेत त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजना, योजना त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे आणि एक मिनिट यामध्ये एकच मी सांगतो की या, या योजनेला कसा खोडा घालायचा ही योजना कशी बदनाम करायची या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि म्हणून जे आंदोलन बदलापूर मध्ये झालं आंदोलाना आंदोलाना ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादा आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचे बॅनर आले त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं रेल रोको केल्यानंतर इतके सात आठ तास लोकांना भेटी धरणं ही कुठलं राजकारण आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये दे याला फाशी झाली मी म्हणालो ते म्हणतात कुठे फाशी झाली मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायाध्यालयाचं देखील ते, ते, ते जजमेंट दाखवलं आणि म्हणून काही बोलायचं खोटं बोलायचं रेटून बोलायचं या अशा प्रकारची उत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचं सडेतोड उत्तर या माझ्या या लाडक्या बहिणी देतील खंडपीठाच्या बाबतीमध्ये देखील इथली मागणी अनेक वर्षांची आहे पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी स्वतः मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा केली आमच्या गृहमंत्री यांनी चर्चा केलेली आहे आणि ते देखील लवकरात लवकर त्याचा सकारात्मक निर्णय लागेल साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट शाकाहारी जेवणाची उत्तम सोय पत्ता साकूर चौकुली साकूर प्रोपरायटर विकास किसन पवार